मित्रांनो, ए I B exam दोन हजार चोवीस म्हणजेच एकोणीसावी ए आय बी एक्झामसाठी कोण कोण विद्यार्थी पात्र असणार आहेत, यासाठी आज आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. ज्यावेळी बी सी आय विरुद्ध बोनिफाय लॉ कॉलेज के चॅलेंज करण्यात आलं होतं, या केसमध्ये सांगितलं होतं की फायनल इयरचे विद्यार्थी हे ए आय बी एक्झाम देऊ शकतात. परंतु दोन हजार चोवीसमध्ये ए आय बीची एकोणीसावी ॲड आली, तिचं नोटिफिकेशन पडलं, त्यावेळी त्याच्यामध्ये असं कुठंच दिसलं नाही की फायनल इयरचे विद्यार्थी ही ए आय बी एक्झाम देऊ शकतात. म्हणून आत्ता नुकतंच काही महिन्यांपूर्वी ह्या बी सी आयला चॅलेंज करण्यात आलं होतं त्यांच्या नोटिफिकेशनला की ती केस आहे निलय रॉय and other versus B C I. या केसमध्ये विचारण्यात आलं होतं की फायनल इयरचे विद्यार्थी पात पात्र असणार आहेत असं अगोदर सांगितलं होतं, तर ह्यामध्ये का नाहीत? म्हणून त्यासाठी बी सी आयनं वेळ मागितला. आणि मित्रांनो, या ठिकाणी मला सांगायचं आहे की आता फायनल इयरचे विद्यार्थी यासाठी पात्र आहेत का, त्यासाठी आपल्या ऑनरेबल सुप्रीम कोर्टचं बेंच होतं, त्यामध्ये आपले honourable C J I D Y Chandrachud देखील होते आणि ह्यांच्या बेंचनं सांगितलं की बी सी आयला सांगितलं की तुम्हाला जर करता वेळ पाहिजे असेल तर घ्या, परंतु जे फायनल इयरमध्ये विद्यार्थी आहेत त्यांचं नुकसान झालं नाही पाहिजे, त्यांचं एक वर्ष वाया गेलं नाही पाहिजे, म्हणून त्यांना एक्झाम देण्याची परमिशन आहे. म्हणजेच ए आय बी एक्झाममध्ये आत्ता एल एल बीला फायनल इयरमध्ये आणि बी एस एलला फायनल इयरमध्ये असणारे विद्यार्थी परीक्षा देऊ शकतात. म्हणजेच बी एस एल ज्यांचं दहा पाच वर्षाचं आहे त्यांचं दहावं सेमिस्टर असणार आहे आणि एल एल बी ज्यांचं तीन वर्षाचं आहे त्यांचं सहावं सेमिस्टर आहे असणार आहे. तर असे विद्यार्थी ए आय बी एक्झाम देऊ शकतात एकोणीसावी. मित्रांनो, आता अनेक विद्यार्थ्यांना असा प्रश्न पडतो की आता माझं चौथं सेमिस्टर बॅक आहे, पाचवं सेमिस्टर बॅक आहे, मग मी ही एक्झाम देऊ शकतो का? तर असे विद्यार्थी देऊ शकत नाही, असं कुठलंही नोटिफिकेशन नाही. ज्यांचं पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं सेमिस्टर क्लिअर आहे, म्हणजे सहावं सेमिस्टरला आता ते स विद्यार्थी आहेत, असे विद्यार्थी फक्त ए आय बी एक्झाम देऊ शकतात. ज्यांचं अगोदर बॅक आहे असे विद्यार्थी देऊ शकत नाहीत, असं कुठलंही नोटिफिकेशन सध्या तरी आलेलं नाही. तर तुम्ही पात्र असाल तर नक्कीच ए आय बीची तयारी करा आणि आपलं लवकरात लवकर बी सी आयकडे रजिस्ट्रेशन करा. मित्रांनो, धन्यवाद.